गुड मॉर्निंग, नमस्ते मित्रमैत्रिणींनो. आपल्या सूर्योदयच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलची माहिती पोचू द्या. आजचा सोमवार, आज सकाळचा नाश्ता साबुदाणा खिचडी. गरम कढईमध्ये तूप टाकलेलं आहे आपण. त्याचसोबत आपण बटाटे उकडून घेतले, चिरून घेतले, आपण पाहिलेच आहेत. आता आपण तूप टाकतोय. रात्रीच झोपताना साबुदाणा भिजत ठेवतो आम्ही, म्हणजे सकाळी तो छान भिजतो. आता तूप गरम झालं आहे एकीकडे, एकीकडे आपण साबुदाण्यामध्ये भाजलेल्या शेंगादाण्याचं कूट टाकून घेतोय. आपल्या आजी आजोबांना आपण आठवडाभर वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार बनवतो. आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेतोय चवीप्रमाणे. ह्यामध्ये आपण साखर टाकतोय. आता साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ साखर असं सर्व एकजीव मिक्स करून घेतोय. म्हणजे साबुदाणा कढईमध्ये टाकला की तो छान मिक्स झालेला असतो आणि लवकर सर्व एकमेकांना चव लागते. यासाठी ही तयारी करतो. तूप गरम झालेलं आहे कढईमध्ये. कढईमध्ये आपण टाकली हिरवी मिरची. छान हिरवी मिरची तडतडलेली आहे. त्यामध्ये आपण उकडून चिरून घेतलेला बटाटा टाकला, तो छान परतून घेतोय आपण. त्यामध्ये मिक्स केलेलं साबुदाण्याचं सर्व मिश्रण कढईमध्ये ओतलं, छान मिक्स करून घेणं चालू आहे. अगोदरच आपण त्याच्यामध्ये दाण्याचं कूट, मीठ, साखर मिक्स केलेली असल्यामुळे छान साबुदाणा तयार झाला. आपण आजी आजोबांसाठी प्लेटमध्ये भरलेला आहे. ज्यांना जेवढं खायचं त्याप्रमाणे आपण देतो. कोणाला कमी लागतं, कोणाला जास्त, त्यांच्या त्यांच्या डायजेशन सिस्टीमप्रमाणे किंवा पोटाच्या भुकेच्या कॅपॅसिटीप्रमाणे. आजीला दिल्यावर आजी आमची वर्षा आई छान छान म्हणतीये करणारासाठी. हे बघा, मस्त प्लेटमध्ये साबुदाणा खिचडी आजचा नाश्ता. आपल्या सूर्योदयच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींनो, खूप खूप धन्यवाद.